आपण पाहताय महादूत न्यूज, सत्यासाठी सज्ज, अन्यायाविरुद्ध जागृत. चोपड्यात बलिप्रतिपादन दिनानिमित्त बळीराजाच्या प्रतिमेचं पूजन. इडा पिडा टळो दे, बळीचं राज्य येऊ दे. दिवाळीत लक्ष्मीपूजनानंतर बलिप्रतिपादन दिनी बळीराजाच्या प्रतिमेचं पूजा शेतकऱ्यांकडून केली जाते. राज्यात शेतकरी आर्थिक अडचणीत सापडलेला आहे. अतिवृष्टी व पूरपरिस्थितीमुळं त्याची दिवाळी देखील साजरी झाली नाही. बलिप्रतिपाद दिनानिमित्त बळीराजाच्या प्रतिमेचं पूजन करून इडापिडा टळू दे, बळीचं राज्य येऊ दे अशी घोषणा शेतकऱ्यांनी दिली. चोपडा शहरातील पंकजनगर भागात शेतकरी कृती समितीनं बलिप्रतिपादन निमित्त बळीराजाच्या प्रतिमेचं पूजन करण्यात आले. बळीराजाच्या प्रतिमेचं पूजन डॉक्टर रवींद्र पाटील, डॉक्टर रवींद्र निकम, कुलदीप पाटील, SB Patil, Bipin Borole, Dhiraj Patil यांच्यासह शेतकरी मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
बळीराजाच्या स्मरणार्थ बलिप्रतिपदा हा दिवस शेतकरी साजरा करतो. इळापिळा टळू दे, बळीचं राज्य येऊ दे अशी लहानपणापासून आम्ही ऐकत आलो आणि आज तेव्हाही बळीचा जीव जीव दिला गेलेला आहे आणि आजही बळीचं जे आहे शोषण करून त्याला आत्महत्येस प्रवृत्त केलं जात आहे. सरकारला किमान या बळीराजाच्या स्मरणार्थ दिवस आहे एवढी एक कळकळीची विनंती करतो की कुठंतरी त्याला राजा म्हणून नको, जीवन जगण्याचा अधिकार मिळावा एवढी आम्ही आजच्या बलिप्रतिपदेच्या दिवशी अपेक्षा व्यक्त करतो.